सर्व लाईन उभं, पूर्ण लाईन नाही आहे.
संजय शिरसाटचं करायचं काय? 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 अरे, या शासनाचं करायचं काय? अरे, या शासनाचं करायचं काय? संजय शिरसाटचं करायचं काय? महात्मा बसवेश्वराचा एकेरी शब्द करायचं काय? मादरचोद मंत्र्याचं करायचं काय?
अरे, या गद्दार शिरसाटचं करायचं काय? महात्मा बसवेश्वर महाराज की जय! शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा.
प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संजय शिरसाटचं करायचं काय? संजय शिरसाटचं करायचं काय? संजय शिरसाटचं करायचं काय? संजय शिरसाट हाय हाय! संजय शिरसाट! या शासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय? संजय शिरसाट, संजय शिरसाट, संजय शिरसाट! हरामखोर मंत्री संजय शिरसाट! या शासनाचं करायचं काय? महाराष्ट्र शासनाचं करायचं काय? शिवा संघटनेचा! प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो. प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो. या शासनाचं करायचं काय? संजय शिरसाटचं करायचं काय? संजय शिरसाट, संजय शिरसाट! माननीय प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो. माननीय प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो. क्रांती सूर्य जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की. हर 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 हर! शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा! हर हर! प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो. प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो. संजय शिरसाट करायचं काय? संजय शिरसाट करायचं काय? अरे, या शासनाचं करायचं काय? प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो. प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा! हर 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 हर! संजय शिरसाट.